नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत वाळवणाचा एक पदार्थ म्हणजेच सांडगी मिरची. सांडगी मिरची अनेक प्रकारे बनवली जाते, त्यामधलाच हा एक प्रकार आहे. यामध्ये दही किंवा लिंबू याचा कोणताही वापर केलेला नाही, तरी पण ही मिरची अगदी तुम्हाला विकत बाजारामध्ये मिळते तशीच चवीला आणि खुसखुशीत खमंग तोंडाला चव आणणारी अशी आहे. वर्षभर टिकेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 1 किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या जास्त जाड नाहीत किंवा जास्त बारीकसुद्धा नाहीत, मध्यम आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखटही नाहीत आणि जास्त कमी तिखटही नाहीत, अशा मध्यम तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त जाड मिरच्या घेतल्या तर त्यात जास्त मसाला बसतो आणि मिरच्या तळल्यानंतर थोड्याशा कडवट लागण्याची शक्यता असते, म्हणून मध्यम आकाराच्याच मिरच्या घ्यायच्या. आणि बारीक मिरच्या घेतल्या तर त्यामध्ये मसाला कमी बसतो आणि भरण्यासाठी आपल्याला ते किचकट काम वाटू शकतं, म्हणून आपण थोड्याशा मोठ्या मध्यम आकाराच्याच मिरच्या घ्यायच्या. ते बघा, दाखवल्याप्रमाणे अशी सरळ मिरची घेतलेली आहे आणि बरोबर मध्यभागी कट करून घ्यायची आहे चाकूच्या साहाय्यानं किंवा विळीनं, सवय असेल तर विळीनं कट करून घ्यायची. कट केल्यानंतर आतील बिया काढण्याची काही गरज नाही, त्या तशाच ठेवल्या तरी चालू शकतात. आणि अशा प्रकारच्या सगळ्या मिरच्या मी आधी कट करून घेतल्या आणि नंतर त्याचा मसाला बनवण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद, 1 वाटी खडे मीठ म्हणजेच पाव किलो जवळजवळ हे मीठ आहे, एवढे घेतलेले आहे. हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे मीठ थोडंसं ओलसर होतं, त्यामुळे मसाला थोडासा ओलसर झालेला आहे, काही हरकत नाही. सगळा मसाला इथे मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आणि एक एक मिरची अशी हातात घ्यायची, त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा, जेवढा बसतोय तेवढा भरून घ्यायचा. अशा प्रकारच्या सर्व मिरच्या आपण भरून घ्यायच्या आणि एका मोठ्या परातीमध्ये ठेवायच्या आहेत आपल्याला.
आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर अशाच ठेवायच्यात आपल्याला मिरच्या. दुसऱ्या दिवशी बघा यामध्ये किती पाणी सुटलेलं आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही आपण, हे पाणी असंच ठेवायचं आणि त्यामध्ये मिरच्या थोड्या वर खाली करायच्या, म्हणजे त्याचा मसाल्याचं पाणी सगळ्या मिरच्यांना लागेल. आणि मिरच्या अशाच नेऊन उन्हामध्ये ठेवायच्या आहेत आपल्याला. 8 ते 9 दिवस लागतात ह्या मिरच्या आपल्याला वाळवायला. 8 दिवसानंतर ह्या अशा मिरच्या पांढऱ्या दिसायला लागतात आपल्याला. मिरच्या चांगल्या वाळल्यात का नाहीत ओळखण्यासाठी अशी एक मोडायची, कुटकन आवाज आला की समजायचं मिरच्या चांगल्या वाळलेल्या आहेत आपल्या. इथे मी थोड्या तळून दाखवते मिरच्या. तळल्यानंतर ह्या मिरच्या आपण तोंडी लावू शकतो जेवणाबरोबर किंवा कोणत्याही पदार्थामध्ये, काही काही पदार्थ असतात त्यामध्ये आपण ह्या मिरच्यांचा वापर करू शकतो आणि वर्षभर ह्या मिरच्या टिकतात. त्यामुळे एकदाच बनवल्या की वर्षभर आपण याचा वापर करू शकतो. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.